संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. तरूणाकडून विनापरवाना देशी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतूस जप्त. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषणची कारवाई. विनापरवाना अग्निशस्त्र बाळगणाऱ्या एका 22 वर्षीय संशयितास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाने सापळा रचून ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून एक अग्निशस्त्र व एक जिवंत काडतूस असा एकूण 50,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. मिळालेली अधिक माहिती अशी की 12 डिसेंबर रोजी उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील पोलीस नाईक सुशील मस्के व पोलीस शिपाई सुमित सूर्यवंशी यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की भिवघाट गावातील करंजे फाट्यापासून भिवघाट ते विट्याला जाणाऱ्या रोडवरील बेनापूर गावच्या हद्दीत बादशाह हॉटेलच्या समोर एक इसम पिस्टल कब्जात बाळगून फिरत आहे. त्यानुसार पथकाने बेनापूर गावच्या हद्दीत बादशाह हॉटेलसमोर सापळा रचून थांबले असता त्या ठिकाणी एक इसम सदर थांबला असताना दिसला. त्यास पळून जाण्याची संधी न देता शिताफीने त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव किशोर विलास जाधव, वय 22 वर्ष, राहणार हिवरे, तालुका विटा, जिल्हा सांगली असं सांगितलं. पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात एक देशी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत काडतूस मिळून आले. सदर देशी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतूस याबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरचे पिस्टल हे प्रशांत करवले, राहणार कराड याच्याकडून आणले असल्याचे सांगितले. तसेच त्याच्याकडे याबाबतचा कोणताही कायदेशीर परवाना नसल्याचे सांगितले. 50,000 रुपये किमतीचे अग्निशस्त्र व 500 रुपये किमतीचे जिवंत काडतूस असा एकूण 50,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरच्या आरोपीविरुद्ध विटा पोलीस ठाणे येथे फिर्याद दाखल करण्यात आली आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, पोलीस हवालदार संदीप पाटील, नागेश कांबळे, पोलीस नाईक सुशील मस्के, श्रीधर बागडी, पोलीस शिपाई विनायक सुतार, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी, सायबर पोलीस ठाण्याकडील कॅप्टन गुंडवाडे यांच्या पथकाने केली.